पुण्यातील भाजपचे पदाधिकारी आता थेट जुगाराच्या अड्ड्यांवर सापडायला लागलेत, कारण काल रात्री पुणे पोलिसांच्या वतीने एक रेड मारण्यात आलेली होती आणि ज्या जुगाराच्या अड्ड्यावरती ही रेड मारली त्या ठिकाणून भाजपच्या पदाधिकाऱ्याला आता ताब्यात घेण्यात आलंय. भाजप पदाधिकाऱ्यासह एकूण 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना आता ताब्यात घेण्यात आलंय. ही सगळी जी घटना आहे ती खरं तर घडली आहे सहकारनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या एका परिसरामध्ये. मी आता सहकारनगर पोलीस स्टेशनच्याच बाहेर उभी आहे. सहकारनगर पोलिसांकडून आणि खरं तर युनिट 2ची ही कामगिरी होती आणि सहकारनगर पोलिसांनी सुद्धा या सगळ्यामध्ये सहकार्य केलेलं होतं. युनिट 2ला संयुक्तरित्या ही कारवाई सगळी जी आहे ती पार पडली. पुण्यातल्या धनकवडी परिसरामध्ये असलेल्या एका सोसायटीच्या जवळच असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये हा सगळा जुगाराचा अड्डा चालू असल्याची माहिती मिळते. या माहितीनुसार खरं तर युनिट 2ने हा छापा टाकलेला होता आणि युनिट 2च्या छाप्यामध्ये अनेक जण या ठिकाणी जुगार खेळताना आढळून आलेले आहेत. या सगळ्यामध्ये जवळपास 2,20,000चा मुद्देमाल सुद्धा पोलिसांनी जप्त केलाय. त्याचबरोबर 7 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेत. यामध्ये जे भाजपचे पदाधिकारी आहेत ज्यांचं नाव या सगळ्यामध्ये मुख्य आरोपी म्हणून घेतलं जात आहे, त्यांचं नाव आहे औदुंबर विठ्ठल कांबळे. हे औदुंबर विठ्ठल कांबळे जे आहेत ते मुळातच हा भाजपचा पदाधिकारी आहे आणि पर्वती मतदारसंघाचा चिटणीस म्हणून काम पाहतो. अनेक भाजपच्या मोठमोठ्या नेत्यांबरोबर याचे फोटो सोशल मीडियावरती उपलब्ध आहेत. याच औदुंबर विठ्ठल कांबळे यांना रम्मी खेळताना, थोडक्यात जुगार खेळताना काल रात्री अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर ताब्यात घेण्यात आलंय आणि त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळते की संग्राम दिलीप भोसले, मंगेश मारुती शेलार, युवराज नानासाहेब सूर्यवंशी, सागर नारायण अडागळे, बापू लक्ष्मण पाटोळे, रोहन शेखर लोंढे अशा पद्धतीने ही बाकीची काही नावं आहेत. यामध्ये एकूण 7 आरोपी आहेत आणि या 7ही आरोपींना पोलिसांनी काल रात्री चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. त्याचबरोबर त्यांच्याकडून झडती घेऊन जुगार खेळण्यासाठी जी काही साधनं ते वापरत होते अशी सगळी साधनं जप्त केली आहेत. एकूण 2,20,550 रुपयांचा हा सगळा मुद्देमाल आहे आणि हा जो जुगाराचा अड्डा आहे तो गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी चालत असल्याची माहिती मिळते. त्यामुळेच खरं तर युनिट 2च्या वतीने ही सगळी कारवाई करण्यात आली आणि या कारवाईच्या अंती आता या सगळ्या आरोपींची चौकशी सुरू आहे. हा अड्डा नेमका या परिसरात किती दिवसांपासून सुरू होता, कोण चालवत होतं, यापैकी आणखी काही लोक या ठिकाणी जुगार खेळण्यासाठी यायचे का, असे अनेक प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित झालेले पाहायला मिळतात आणि या सगळ्याचाच तपास जो आहे तो युनिट 2च्या वतीने आता करण्यात येतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजप पदाधिकाऱ्याचं नाव या सगळ्या चर्चेत आल्यामुळे कुठेतरी आपल्याला पाहायला मिळत आहे की अनेक आरोप प्रत्यारोप या सगळ्या प्रकरणामध्ये होत आहेत. भाजपचे पदाधिकारी आता जुगाराच्या अड्ड्यावरती सापडतायत का, अशा पद्धतीचे अनेक गंभीर प्रश्न देखील उपस्थित केले जातात. अर्थात या सगळ्यामध्ये हा जुगाराचा अड्डा नेमका किती दिवसांपासून चालू होता, आणखी किती लोक या सगळ्यामध्ये सामील होते, कोण नेमकं हे सगळं चालवत होतं, हे एखादं रॅकेट वगैरे आहे का किंवा या परिसरात अशा पद्धतीने आणखी काही जुगाराचे अड्डे चालवले जात आहेत का, या सगळ्याचाच तपास पोलिसांकडून केला जातो. या तपासाअंती नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.